साम्राज्य वाहनांची नवीन मालिका चालू होण्याच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची गर्दी होती त्यामुळे कार्यालयीन व्यवस्थेवर त्याचा ताण पडतो आणि बऱ्याच वेळा नागरिकांनाही याचा त्रास होतो नागरिकांना होणारा त्रास कमी व्हावा आणि त्यांना हवा असणारा आकर्षक नोंदणी क्रमांक उपलब्ध असल्यास त्यांना सुलभतेने तो मिळावा यासाठी ज्या दुचाकी वाहन मालकांना आकर्षक तसेच पसंतीचे क्रमांक विहित शुल्क भरून हवे असतील त्यांनी नोव्हेंबर रोजी सोबतच्या वेळापत्रकानुसार कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी अकरा ते दुपारी चारच्या चार दरम्यान विहित नमुन्यातील अर्जांमध्ये कार्यालयाच्या नवीन नोंदणी विभागात डीडी पत्त्याचा पुरावा आधार लिंक मोबाईल नंबर ओळखपत्र पॅन कार्डच्या साक्षांकित प्रतीसह हो स्वतः जमा करावा सदर डी डी फक्त डी वाय आर टी ओ सोलापूर यांच्या नावे नॅशनलाइज किंवा शेड्युल्ड बँकेचा असावा या व्यतिरिक्त इतर नावाचे डी डी बाद केले जातील अर्जासोबत केंद्रीय मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम चार तसेच महाराष्ट्र मोटर वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पाच अ मध्ये विहित केलेल्या पत्त्याच्या पुराव्याची साक्षांकित प्रत सादर करणे अनिवार्य आहे एकाच नंबरकरता एकापेक्षा जास्त अर्ज आल्यास याची यादी वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता कार्यालयीन नोटीस बोर्डवर लावली जाईल यादीतील अर्जदारांना लिलावा करता जर जास्त रकमेचा डी जमा करावायचा असेल तर त्यांनी सोबतच्या वेळापत्रकानुसार दर्शवलेल्या दिवशी सीलबंद लिफाफ्यात कार्यालयात जमा करावा लिलावासाठी सादर केलेला डीडी तीनशे रुपयांपेक्षा कमी रकमेचा नसावा एकदा राखून ठेवलेला हो नोंदणी क्रमांक बदलून देता येणार नाही नोंदणी क्रमांक राखून ठेवलेल्या दिनांकापासून एकशे ऐंशी दिवसांच्या आत नोंदणीसाठी वाहन सादर करून वाहन क्रमांक प्राप्त करून घ्यावा अन्यथा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक आपोआप रद्द होईल व फी सरकार जमा होईल कोणत्याही विशिष्ट नोंदणी क्रमांक राखीव ठेवण्यासाठी प्रदान केलेली फी कोणत्याही परिस्थितीत परत करता येणार नाही दुचाकी वाहनांच्या मालिकेचे वेळापत्रक एम एच तेरा इ झेड वीस 20. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तिप्पट शुल्काचे अर्ज आणि परिवहन संवर्ग वाहनांसाठी नियमित अर्ज स्वीकारणे वेळ सकाळी अकरा ते दुपारी चार वीस नोव्हेंबर सायंकाळी पाच वाजता यादी जाहीर एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजता बंद लिफाफ्यात लिलावासाठीचे डी सादर करणे तीनशे रुपयांपेक्षा जास्त रकमेचे डीडी जमा करणे आवश्यक एकवीस नोव्हेंबर तिप्पट शुल्काच्या आलेल्या अर्जासाठी आणि परिवहन संवर्ग वाहनांसाठी आलेल्या डबल अर्जाचा लिलाव दुपारी चार वाजता होईल असे प्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर यांनी कळवले आहे